नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
जावयाच्या हल्ल्यात सासऱ्याचा मृत्यू, वणी पोलिसात गुन्हा दाखल. दिंडोरी तालुक्यातील शिंदवड येथे जावई आणि सासऱ्याच्या किरकोळ वादात जावयाकडून झालेल्या हल्ल्यात सासऱ्याचा मृत्यू झाला असून संशयित आरोपीस पोलिसांनी अटक केली आहे. सविस्तर वृत्त असं की आठ मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजेच्या सुमारास शिंदवड शिवारातील किरण निवृत्ती गाडे यांच्या घरासमोर चारीचे काम करण्यासाठी रघुनाथ देवराम बामणे, वयवर्ष साठ, राहणार शिंदवड शिवार, काळूबाबा आश्रमाच्या जवळ, तालुका दिंडोरी व त्यांची जावई वैभव विष्णू शेखरे, राहणार चमकवाडी, शिंदवड शिवार, तालुका दिंडोरी हे आले होते. चारीचे काम सुरू झाल्यानंतर थोड्या वेळाने त्या दोघांमध्ये किरकोळ वाद झाला. या वादात जावाई वै- वैभवने आपल्या हातातील लोखंडी पावडे सासरे रघुनाथ बामणे यांच्या डोक्यात लोखंडी पावडे मारले. यावेळी रघुनाथ बामणे यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने रक्तस्राव खूप होऊ लागला. सदरची घटना घडल्यानंतर जवळच असलेले शेतकरी किरण गाडे यांनी धाव घेऊन गंभीर जखमी होऊन खाली पडलेल्या रघुनाथ यांना खासगी वाहनाने खासगी रुग्णालयात उपचारासाठी नेले. प्राथमिक उपचार करून त्यांना जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार चालू असताना दिनांक दहा मे रोजी रघुनाथ बामणे यांचा सकाळी आठ वाजता मृत्यू झालाय. याबाबत वणी पोलिसात आज मयताचा मुलगा रोशन रघुनाथ बामणे, वय वर्ष एकोणावीस यांच्या फिर्यादीवरून वैभव विष्णू शेखरे, राहणार चमकवाडी, तालुका दिंडोरी यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी संशयित आरोपी असलेल्या जावयाला अटक केली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, नाशिक.